नमस्कार, मी आकाश बालाजी पाटील आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण आहोत Wakadमध्ये भूमकर चौकामध्ये. एक अतिशय चांगला बेस्ट असा लॉन्च घेऊन येतोय टू आणि थ्री बी एच केचा. हा प्रोजेक्ट आपण का सिलेक्ट केला? एकतर याचं लोकेशन जे अतिशय बेस्ट आहे, शनी मंदिराच्या अगदी जवळ आहे, हायवे कनेक्टिव्हिटी चांगली आहे, आजूबाजूला सगळे स्कूल्स अँड कॉलेजेस आहेत, बाजूलाच मिलेनियम मॉल आहे, आपल्याला माहीत आहे, हायवे जवळच आहे. याची कनेक्टिव्हिटी अतिशय बेस्ट आहे. बिल्डरची लेगसी खूप जुनी आहे. बिल्डर अगदी तीस पस्तीस वर्षापासून इंडस्ट्रीमध्ये काम करत आहेत आणि एक अतिशय चांगला हायराईज सगळ्या अम्युनिटीज सहित असणारा हा प्रोजेक्ट आपण घेऊन येतोय. इथे जर का टू आणि थ्री बी एच केच्या बाबतीत बोलायचं झालं तर टू बी एच केचं जे कार्पेट आहे ते आठशे नऊ स्क्वेअर फूट आहे आणि जो थ्री बी एच के आहे तो साधारणतः अकराशे सत्तर स्क्वेअर फूट कार्पेटचा आहे. टू बी एच केची जी प्राईस आहे ती आपल्याला एक कोटी ऑल इन्क्लुझिव्ह जाईल आणि जो थ्री बी एच के आहे तो साधारणतः एक कोटी चाळीस लाखाच्या आसपास जातो. आपण याचा सॅम्पल फ्लॅट बघू. अतिशय बेस्ट सॅम्पल फ्लॅट आहे आणि याचं जे एलिव्हेशन आहे, डिझाईन आहे फ्लॅटचं, तेही तुम्हाला आवडेल. दोन दोन बाल्कनीचा फ्लॅट आहे, खूप छान एलिव्हेशन आहे. चला आपण बघू. Wakadच्या भूमकर चौकामधले हा टू बी एच के आहे. याचं जे कार्पेट आहे ते आठशे नऊ स्क्वेअर फूट आहे. चला आपण हा फ्लॅट समजून घेऊ कसा आहे ते. इथे बघाल तर यावेळेला बिल्डरने एक वेगळी कन्सेप्ट दिलेली आहे. इकडे आपल्याला हा सेफ्टी डोअर इनबिल्ड दिलेला आहे. हा आपण डोअर दोन पार्टमध्ये ओपन करू शकतो. एक सेफ्टी डोअर आपल्याला अवेलेबल आहे, बाजूला तो मेन डोअर आहे तो आहे. इथे आपल्याला एक लॉबी दिलेला आहे. लॉबीमध्ये बऱ्यापैकी स्पेस दिलेला आहे आपल्याला शू रॅक ठेवण्यासाठी वगैरे, किंवा आपण डेकोरेटिव्ह आयटम सुद्धा ठेवू शकतो. इथे बघाल तर इथे आपल्याला हा एल शेपमध्ये मोठा डायनिंग आणि आपला लिव्हिंगचा एरिया दिलेला आहे. तुम्ही जो लिव्हिंगचा पार्ट आहे तो हंड्रेड पर्सेंट युटिलाइज करू शकता. इकडे बघाल तर हा आपला इथे डायनिंगचा पार्ट राहील. माझ्याच या बाजूला बघाल तर अटॅच्ड बाल्कनी आहे, ती बघू शकता. बऱ्यापैकी मोठी बाल्कनी आहे, हॉललाच अटॅच्ड आहे ती. तिथून आपलं किचन चालू होतं. किचन बघाल तर आपल्याला एल शेपमध्ये किचनचा पार्ट दिलेला आहे. इकडे फ्रीज ठेवण्यासाठी तुम्हाला स्पेस मिळेल. आणि याचा अजून एक चांगला पार्ट म्हणजे याची जी ड्राय बाल्कनी आहे ती इन्क्लोज्ड नाही आहे, ती ओपन आहे. ती ओपन असल्यामुळे इकडे लाईट, व्हेंटिलेशन किंवा जे जेवण बनवताना जे धूर होतो तो तुम्हाला इकडे राहणार नाही आहे. यावेळेला बघाल, यावेळेला इकडे एक वेगळी एक विंडो दिलेली आहे आपली ॲडिशनल हॉलला, जी बाल्कनी सोडून आहे डायनिंगच्याच बाजूला. त्यामुळे या हॉल आणि डायनिंगमध्ये तुम्हाला लाईट व्हेंटिलेशनचा अजून चांगला ॲडिशनल बेनिफिट मिळणार आहे. ही फुल लेंथची विंडो आहे. तिथून आपली जी बेडरूमचा पार्ट आहे तो चालू होतो. माझ्या उजव्या बाजूला तुम्ही बघाल तर चाइल्ड बेडरूम आहे, तुम्ही बघू शकता.
चाइल्ड बेडरूमला सुद्धा तुम्हाला फुल लेंथची विंडो आहे. दहा बाय अकराची याची साईज आहे. कॉमन वॉशरूम जे आहे ते इथे दिलेले आहे. कॉमन वॉशरूमची साईज बघाल तर ती ही अगदी decent six point four point six into seven point नाईनचे आहे. फुल टाईल्स दिलेले आहेत वरतीपर्यंत. इथे वरती बघाल तर तुम्हाला इन्व्हर्टरचे प्रोव्हिजन दिलेले आहे, इन्व्हर्टर ठेवू शकता. त्याचा एक पॉईंट पण दिलेला आहे तिकडे, इलेक्ट्रिक पॉईंट. इथून आपली मास्टर बेडरूम चालू होते. मास्टर बेडरूम बघाल, मास्टर बेडरूम ही तेरा बाय अकराची मास्टर बेडरूम आहे. अगदी स्पेशियस म्हणू शकतो. तुम्हाला या बाजूला तुम्ही मोठाच्या मोठा बेड युटिलाइज करू शकता. मास्टर बेडरूमला ही अटॅच एक बाल्कनी दिलेली आहे. बाल्कनी ही बघू शकता, ही फुल लेंथची बाल्कनी आहे. इकडे आपल्याला एक वॉर्डरोबचा सेपरेट पार्ट दिलेला आहे. तुम्ही इकडे वॉर्डरोब युटिलाइज करू शकता. सायझेबल मोठी जागा आहे आणि यालाच अटॅच्ड आपल्याला एक वॉशरूम दिलेला आहे. Four point five into seven point नाईनचा again वरतीपर्यंत टाईल्स याला दिलेले आहेत. वाकडच्या भूमकर चौकामध्ये हा टू बी एच केचा आठशे नऊ स्क्वेअर फूटचा फ्लॅट आपण बघितला. अतिशय बेस्ट लोकेशन, बिल्डरची लेगसी चांगली, दोन हजार एकोणतीसचं पोझिशन आहे याचं. एक कोटी ऑल इन्क्लुझिव्हमध्ये हा फ्लॅट आहे. खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही आम्हाला संपर्क करा, मी किंवा माझी टीम तुम्हाला कनेक्ट करेल. तिथे आपण बेस्ट चॉईस आणि बेस्ट रेट करून द्यायची गॅरंटी घेतो. हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना पाठवू शकता, जेणेकरून त्यांचाही फ्लॅट बाईंगचा जो एक्सपिरियन्स आहे तो चांगला राहील. Thank you and Jai Hind.